या प्रश्नाच्या निमित्ताने माझे दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. आपण उत्तरामध्ये या संदर्भामध्ये ज्या आरक्षित खाटा असतात त्याचा गरजू रुग्णांना 100% लाभ मिळावा याच्याकरता शासन प्रयत्न करत आहे, पण याची ऑनलाईन रिअल टाईम एक डॅशबोर्ड महाराष्ट्रातल्या सर्व या चॅरिटेबल रुग्णालयांचा ऑनलाईन रिअल टाईम डॅशबोर्ड हा लोकांकरता उपलब्ध आपण करणार आहोत का, अशा पद्धतीची घोषणा मागे आपण केली होती. आता सॉफ्टवेअर्स आहेत, जर का आपण सॉफ्टवेअर तयार केलं आणि या सगळ्या रुग्णालयांना ते सॉफ्टवेअर बसवणं मॅन्डेटरी केलं तर खरोखर त्यांच्याकडे किती खाटा रिकाम्या आहेत या संदर्भातल्या हे आपल्याला इथे मंत्रालयात बसून कळू शकेल. आणि त्यामुळे अशी काही योजना आपली आहे का, असेल तर ती कधीपर्यंत अंमलात आणणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. उत्तरामध्ये आपण असं म्हटलंय की महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि PM जनआरोग्य योजना याच्यातल्या रुग्णालयांची संख्या आपण वाढवण्याच्या प्रयत्नामध्ये आहात, तर हे कधीपर्यंत वाढणार आहेत? विशेषतः मुंबई शहरामध्ये उपनगरामध्ये रुग्णालयांची संख्या कमी आहे आणि या संदर्भातले जे रेट्स आहेत हे आपण ठरवलेत, केंद्र सरकारने ठरवलेत, ते अत्यंत कॉम्पिटेटिव्ह रेट्स आहेत, चांगली गोष्ट आहे. पण मुंबईसारख्या शहरामधल्या रुग्णालयांना ते रेट परवडत नाहीयेत आणि त्यामुळे रुग्णालय याच्यामध्ये याला टाळाटाळ करतात आणि त्यामुळे रुग्णालयांना आपण या संदर्भात आणण्याकरता या प्रक्रियेला किती गती देणार आहात, असे माझे दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
या संदर्भामध्ये यापेक्षा अधिक जी टेक्नॉलॉजी आपल्याला वापरता येईल, जेणेकरून ऑन टाईम डेटा हा पब्लिकला देखील, पब्लिक डोमेनमध्ये देखील आपल्याला ठेवता येईल आणि हॉस्पिटलमध्ये देखील आपण आरोग्यदूत या ठिकाणी नियुक्त करत आहोत. त्यामुळे ही बाब आपण अतिशय सकारात्मकदृष्ट्या करत आहोत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न जो आपण उपस्थित केला आहे त्या संदर्भामध्ये 21/4/2025ला आता असा आपण निर्णय घेतला आहे की या सर्व चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत याचा लाभ त्यांना द्या, मॅन्डेटरी करत आहोत. त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बहुतांश हॉस्पिटल त्याच्यामध्ये सकारात्मक आहे. याच्या दोन्ही बाजू समजून घेणं आवश्यक आहे.